आमदार साहेब, विधानसभा देखील जवळ आलेली आहे. तुमचे जवळचे मित्र सत्यशील दादा शेरकर तुमच्याच विरोधात उभं राहण्याची चर्चा आहे, याबाबत काय सांगाल?
आता चर्चा आणि जर तर उत्तर देण्यात काही अर्थ नाही. ज्याची त्याची लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये अनेक जण इच्छुक असतात, त्यांना त्यांना त्यांचं त्यांच्या पद्धतीने मार्ग निवडायचं काम असतं आणि म्हणून जे ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने पुढं मार्गक्रमण करतील. चर्चावर जेव्हा निवडणुकीला अजून टाईम आहे, आधी लोकसभेची निवडणूक आहे, तेव्हा निवडणुकीत कोण राहील कोण नाही राहतंय, मी उभा राहतोय का नाही राहतोय, मला तिकीट देतात का नाही देतात, हे खूप आता जरतरचे प्रश्न आहेत ना. तेव्हा तेव्हा जेव्हा जेव्हा होईल तेव्हा त्याचं उत्तर देऊ ना. आता लगेच एवढं लवकर उत्तर देण्यात काय अर्थ नाही.
अभिजित शेरकर तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्यावर काही फायदा होईल का?
हे बघा, कुठलाही माणूस पक्षामध्ये आल्यानंतर पक्षाचा हा निश्चित प्रकारे फायदा होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व अजितदादा करत असताना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ते आणि प्रदेश अध्यक्ष म्हणून सुनीलजी तटकरे साहेब, त्यांनी पक्षाच्या हिताचा एखादा निर्णय घेतला तर तो आम्हाला तो फॉलो करणं हा निश्चित प्रकारे क्रमप्राप्त आणि गरजेचा आहे. अभिजितजी शेरकर जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, हे मी तालुक्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रमुख म्हणून किंवा इथला आमदार म्हणून पाहत असताना त्या प्रवेशामध्ये मी त्यांच्यापर्यंत अप्रोच झालो किंवा त्यांनी आले असं कुठलीही गोष्ट गोष्ट घडलेली नाही. अभिजित शेरकर यांची इच्छा होती की अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण जुन्नरमध्ये काम करावं. त्याच्याकरता त्या सभेच्या पूर्वी पंधरा वीस दिवसापूर्वी ते अजितदादांना जाऊन भेटले. दादांशी सखोल चर्चा झाल्यानंतर ते म्हणले की अतुल बेनके आणि वळसे पाटलांशी चर्चा करा. तशी ते माझ्याकडे नंतर मी वळसे पाटलांनी दादांशी चर्चा केल्यानंतर दादांनी सांगितलं की त्यांना आपल्याला घ्यायचंच आहे आणि म्हणून नेत्यांनी एखादा निर्णय घेतला तर त्याच्या पुढे आम्ही काही नाही म्हणू शकत. मी काय राजकारण करत असताना कोणाला काय डिस्टर्ब करावं किंवा कुठल्या नाही, पण पार्टी ही वाढली पाहिजे आणि पक्ष वाढीसाठी अभिजित शेरकरांनी जर असा निर्णय घेतला असेल तर त्याचं स्वागत करणं हे आमचं कर्तव्य आहे.
सगळ्यात शेवटचा प्रश्न, आपण पडलेले आहेत, तर तुम्ही झालं, अजित पवार झालं, मोदी साहेबांच्या सोबत आहे, कांद्याचे बाजारभाव वाढणार कधी आणि निर्यात सुरू होईल?
निर्यात चालू कधी करणार?
केंद्र सरकारने जी निर्यात बंदी केलेली आहे ती अत्यंत चुकीची आहे आणि ते जेव्हा कारण देतात की उत्पादकाचं बी खाय म्हणजे शेतकऱ्यांचं पण हे करायचं आहे आणि जे खाणार आहे त्याचं पण करायचं आहे, पण शेतकरी मूळ आमचा तालुका आहे, हा जुन्नर तालुका आहे आणि कांद्याच्या बाबतीत जर केंद्र सरकार असे निर्णय घेत असेल तर माननीय अजितदादा पवार साहेबांनी याच्यावर सिरियस ॲक्शन घेऊन तिथपर्यंत ती भावना पोहोचवून ती उठवली गेली पाहिजे. हे मत मी अजितदादांसमोर तिथं मांडलेलं आहे. त्यानंतर दादा आणि आम्ही काल परवा भेटलो, ते येत्या काही दिवसामध्ये वाणिज्य मंत्री पियुष गोयल आणि अमित शाह यांना भेटणार आहे. सरप्लस कांदा सगळीकडे निर्माण झालेला आहे आणि म्हणून ती निर्यात बंदी करून शेतकऱ्यांना त्याचा भाव वाढेल या दृष्टिकोनातून पाऊल टाकण्यासाठी ते सांगणार आहे. तशा प्रकारचा प्रस्ताव महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सादर करावा असं त्यांनी सांगितलेलं आहे.
तशा प्रकारचा प्रस्ताव गव्हर्नमेंटने तयार सुद्धा केला आहे. त्याचबरोबर पीक पाणीच्या आधारे, ही पीक पाणीच्या आधारे जे कांद्याच्या बाबतीत महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे जो अहवाल प्राप्त झाला आहे तो कसा चुकीचा आहे तो बघितला बघितलाच अजितदादांच्या तो लक्षात आला आणि त्यांनी एवढं उत्पादन जे काय दाखवलंय किंवा ज्या पद्धतीने किती कमी कांदा लागवडी केला आहे हे जे गव्हर्नमेंटकडे आले ते मूळतः चुकीचं आहे आणि त्याच्या ऑफलाईन सगळे डाटा मागवण्यासाठी सुरुवात केली आहे. कारण तिथं ई पीक पाणीच्या आधारे असं दाखवलं आहे की कांदा हा थोडाच आहे आणि तो पूर्ण देशाला पुरवण्यासाठी आपल्याला एवढा पुरणार नाही, पण ते चुकीचं आहे. हे लगेच अजितदादा लक्षात आलं, कारण ते शेतकऱ्यांचे स्वतः नेते आहेत आणि म्हणून ते निदर्शनास त्यांनी सरकारच्या आणून दिले की कांदा मुबलक आहे. एक्सपोर्ट जो बॅन केला आहे तो एक्सपोर्ट बॅन रिवोक केला पाहिजे, निर्यात बंदी उठवली पाहिजे आणि जे एक्सपोर्टचे व्यवहार ठरले होते, ज्या कंटेनरमध्ये माल पडून होता त्या कंटेनरमधला पण एक्सपोर्टचा माल जो व्यवहार ठरलाय तो रिलीज करून टाका असं अजितदादांनी ते सूचना केलेल्या आहेत. अजितदादा हे शेतकऱ्यांचं हित बघणारे नेते आहेत, तशीच त्यांची राजकीय जडणघडण आणि शिकवण ही आजपर्यंत झालेली आहे आणि इथून पुढेही शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकार निर्णय घेतील याच्याकरता अजितदादांनी एक महाराष्ट्राचा शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून आग्रही भूमिका घ्यावी आणि तशा पद्धतीने ते घेत आहे आणि येत्या काही दिवसामध्ये ते आपल्यालाही दिसून येईल, याच्या बाबतीत माझ्या मनात कुठली शंका नाही. जुन्नर तालुका आणि पुणे जिल्ह्यातले ग्रामीण भागातले लोक अजितदादांकडे अत्यंत अपेक्षेने पाहत आहेत आणि जेव्हा जेव्हा आशेने अपेक्षेने दादांकडे जेव्हा पाहिले तेव्हा दादांनी त्याला उतराईस ठेवून शेतकऱ्यांच्या प्रती ते काम केले आणि इथून पुढे ते करतील अशी माझ्या मनामध्ये खात्री आहे.
सोबत आहे, आता कसं वाटतंय?
<laughs>
गार गार वाटतं.
त्याने विषय असा आहे, कसं वाटतं का हा विषय नाही, कसं वाटतंय आणि काय वाटतंय हे मी अनेक वेळा तुमच्यावर मी बोललेलो आहे. मला शरदचंद्रजी पवार साहेब आणि अजितदादा पवार हे सारखेच आहेत, मी त्यांच्या कुटुंबातला हे सदस्य आहे. हे जे काय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे घडलेलं आहे ते आम्हाला कोणालाही आवडत नाही, ते सगळ्यांनी एक राहावं ही आमची भावना आहे. पण एक जर होत नसेल आणि आपल्याला तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून काही पाऊल होत असेल तर मनावर आणि काळजावर दगड ठेवून पुढे जाण्याशिवाय तो पर्याय आम्हाला तो राहत नाही, अशा प्रकारची माझी धारणा आहे. मी जरी पवार साहेबांचा असलो, अजितदादाचा असलो, पवार कुटुंबाचा असलो, पण तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून पुढं पाऊल टाका असताना याच्यात माझा तर काय दोष नाही किंवा या सगळ्या गोष्टी घडामोडी होत असताना त्याच्यात काय मी त्याच्यात सहभागी होतो असं नाही. मला आता तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून पुढे जाण्याशिवाय पर्याय नाही आणि तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून पुढे जात असताना पवार साहेबांनी आजपर्यंत जुन्नर तालुक्यासाठी जे कार्य केले तेही आम्ही कधी विसरू शकत नाही, तेही आमच्या मनात आहेत. पण पुढं दादांच्या नेतृत्वाखाली पुढे जात असताना साहेबांचे विचार घेऊनच आम्ही पुढे जाणार आहे. वरच्या आघाड्या युत्या हे होतच असतात, पण आमचा नेता शरद पवार, अजित पवार, आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, यांचा पक्ष मनसे, यांचे नेते राज ठाकरे, पण हितासाठी आम्ही एकत्र येतो ना. असं थोडी की आम्ही सगळे एकमेकाला ढोसण्यास मारतो आणि हे करतो. पण त्या हिताच्या दृष्टिकोनातून पुढे जात असताना आपलं कार्य केलं पाहिजे. पण मी आवर्जून सांगेन, मी आमदार झाल्यापासून राजकारण आणि सगळ्या गोष्टी खालच्या असतील वरच्या असतील मला जवळून पाहण्याचा अनुभव आला. पण अजितदादा आहे ना, हा सच्चा दिलासा माणूस आहे. तो परखड आहे, परखड बोलणार, त्याचे स्पष्ट मत मांडणार, त्याला जे मनात वाटतं ते करणार, लोकांना आवडेल असं फक्त बोलणार नाही. पण तो सच्चा माणूस आहे. आणि म्हणून अजितदादा पवार साहेब हे काय पवार साहेबांपासून काही वेगळे असे म्हणणार नाही. पवार साहेबांच्याच विचाराने या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण पुढे चाललोय आणि ते पुढे जाऊन महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातला आणि विशेषतः पुणे जिल्ह्यात जुन्नरच्या हितासाठी आम्ही काम करत राहू.
तुमचे मित्र आमदार रोहित.
Audio Jungle.